Case Number शून्य शून्य एक. लेखिका Sayali Kedar. प्रकरण दहा. What the fuck? कोण आहे? श्रुतीची सकाळ झाली. चेहऱ्यावरचं पाणी पुसत आणि अंगावरचं पाणी झटकत ती उठून बसली. Good morning. तिने डोळे किलकिले केले तसं तिच्यासमोर पाण्याची बाटली घेऊन गुडघ्यावर बसलेला अभिनव तिला दिसला. स्वच्छ अंघोळ केलेला. Are you mad? असं तोंडावर पाणी ओतून कोण उठवतं? तू उठत नाहीस अदरवाईज. ते माझ्या स्लीपिंग पिल्समुळे. एक सेकंद. श्रुतीने पूर्ण डोळे उघडले आणि अभिनवकडे निरखून बघितलं. तू विक्रांतचं जेल लावून केस सेट केलेत? हो, कारण काल रात्री शंकरचा मॅटर सांगायला तू मला घाईत बोलवून घेतलंस. बॅग भरायला वेळ मिळाला नाही मला. Why did you do that? एक दिवस नाही करायचे केस सेट. <laughs> बायको वापरली त्याची तेव्हा तुला काही नाही वाटलं, पण जेल वापरलं तर त्रास होतोय. अभिनव खरं बोलत असला तरी ऐकायला श्रुतीला जडच गेलं. ती गप्प बसली. चल लवकर, आजचा दिवस स्पेशल आहे. काय आहे आज? आज तो दिवस आहे ज्याची आपण इतकी वर्ष वाट बघतोय. मी तुला सांगितलं ना कालच की मी कमिटमेंट शिवाय तुझ्याबरोबर कुठेही येणार नाहीये. अभिनवने त्याचे केस परत एकदा छान सेट झालेत याची केसातून हात फिरवून खात्री केली आणि खिशातून एक छोटा बॉक्स काढला. Will you be mine forever? हे किती फोर्स्ड प्रपोजल आहे. <laughs> प्रपोजल प्रपोजल असतं, फोर्स्ड वगैरे काही नसतं. तू ना रसिकाला सोडलंस ना तुझ्या मुलीचं काय होणार याचा विचार केलास आणि मला विचारतोयस will you be mine? तुझी होईन मी, पण कोण? बायको? गर्लफ्रेंड? नुसती मैत्रीण काय? श्रुतीचं बोलणं ऐकून अभिनव उठला, वैतागून रागात. तुझा नवरा मेला म्हणून असले प्रश्न विचारायची हिंमत होतीये तुला, पण विक्रांत होता तेव्हा तेव्हा एकदा तरी माझ्याबरोबर पळून जायची हिंमत झाली का गं तुझी?
हा प्लान आपण किती दिवस, महिने, वर्ष करतोय. मी पहिल्यापासून तयारच होतो. आपण थांबलो होतो कारण तू अडकली होतीस. आता मला माहित होतं का की विक्रांत असा मरणार आहे? माहित असतं तर सुरुवात केली असती मी रसिकाला सोडायला. अभि, असं नव्हतं म्हणायचं मला. Please try to understand. मी सुद्धा डिफिकल्ट पॅचमधून जाते. नवरा मेला आहे, त्याचं वाईट वाटतंय, त्यात माझी माझ्यासाठी काही ठेवलं नाही आहे त्याने. वर पत्रात सरळ संशय घेऊन गेलाय माझ्यावर. श्रुती, म्हणूनच मला तुला इथून दूर न्यायचंय. इथून पळून जाऊया आपण. मला गोवा सोडायची परवानगी नाहीये. तू केलास का खून? नाही, I mean I I I think नाही. Shruti, you need to be sure. तू असं हो नाही हो नाही उत्तर देणार आहेस का पोलिसांना? ते तर बंदूक ठेवतील तुझ्या कपाळावर, त्यांनी गोंधळून जाणार आहेस का तू? माहित नाही, पण इतके वेळा मला सगळे म्हणतायत की मी खून केलाय, तर मला पण असं वाटायला लागलं की मीच खून केलाय. श्रुती, माझ्याकडे बघ, माझ्या डोळ्यात बघ. तिचा डोळ्यात बघण्या एवढाही फोकस नव्हता. अभिनवने तिची हनुवटी धरून तिला त्याच्या डोळ्यात बघायला भाग पाडलं. श्रुती, तू खून केला नाहीयेस. लक्षात ठेव, कोणीही तुला विचारलं तरी हेच सांगायचंयस तू की तू खून केलेला नाहीयेस. स्वतःला सुद्धा हेच सांगत राहायचंयस तू की मी खून केलेला नाहीये. मग कुणी केला आहे? ते पोलीस शोधतील तेव्हाच कळेल. तू केलायस? श्रुती, नाही, तो विचार करू नकोस. मी होतो का गोव्यात? नाही. मग मी सांगतोय त्याच्याकडे लक्ष दे. तू.
Sample complete. Ready to continue?